अकोले तालुक्यात अहमदनगर जिल्ह्यात, अकोले तालुक्यात अहमदनगर जिल्ह्यात आज आहे साखरपुडा गोंदूशी या गावात. आज आहे साखरपुडा गोंदूशी या गावात. प्रतीक्षा रडते ग रडते गाई गाई, प्रतीक्षा रडते ग रडते गाई गाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई, तिच्या आईच्या ग आईच्या चरणी जाई. अकोले तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यात, अकोले तालुक्यात अहिल्यानगर जिल्ह्यात आज आहे साखरपुडा गोंदूशी या गावात. आज आहे साखरपुडा गोंदूशी या गावात. प्रतीक्षा रडते ग रडते गाई गाई, प्रतीक्षा रडते ग रडते गाई गाई, तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई, तिच्या बाबांच्या ग बाबांच्या चरणी जाई.